आज आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती, म्हणून मी एका अशा किल्ल्याबद्दल सांगणार आहे जो बिल्ड केला छत्रपती शिवाजी महाराजांनी व जे माझे गावही आहे, ते म्हणजे किल्ले पारगड. पारगड हा महाराष्ट्र व गोव्याच्या सीमेवर वसलेला नितांत सुंदर किल्ला आहे. किल्ल्यावर जायला दोन रस्ते आहेत. पायऱ्या चढून किल्ल्यावर जाता येतं किंवा पायथ्यालाच पायऱ्यांच्या बाजूने डांबरी रोड आहे, तिथून तुम्ही गाडीवर घेऊन जाऊ शकता. महाराष्ट्राच्या पार दक्षिणेला असलेला किल्ला म्हणून याचे नाव पारगड पडले असे म्हणतात. किल्ल्याचे क्षेत्रफळ अंदाजे 48 चौरस एकर आहे. गडावर प्रवेश करताच तुम्हाला तीन तोफांचे अवशेष दिसतील. किल्ल्याच्याच तटावर मारुतीचे मंदिर आहे. गाभाऱ्यातील मारुतीची मूर्ती स्फूर्ती देणारी आहे. मंदिरात समाधी देखील आहे. पारगड हा इतिहास प्रसिद्ध किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुमारे 1674 साली वसवला. गोव्यातील पोर्तुगालच्या हालचालीवर लक्ष केंद्रित करणे हा प्रमुख हेतू असावा. मारुतीच्या मंदिराकडून थोडे पुढे गेल्यावर पारगडवासियांची वस्ती सुरू होते. तिथेच आपल्याला शाळा व छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झमधील पुतळा पाहायला मिळतो. कोल्हापूरच्या रवींद्र मेस्त्री यांनी हा ब्रॉन्झमधील पुतळा साकारला असे म्हटले जाते. हे आहे भवानी मातेचे भव्य मंदिर. या मंदिराच्या गाभाऱ्यात शिवकालीन मूळ दगडी मंदिर आहे. भवानी मंदिरात शिवकालीन प्रसंग चित्रांमध्ये दाखवलेले आहेत. ही भवानी मातेची मूर्ती स्फूर्ती देणारी आहे. या गडाचे पहिले किल्लेदार म्हणून तानाजी मालुसरे यांचे पुत्र रायाजी मालुसरे यांचे नाव घेतले जाते. इसवी सन 1689मध्ये औरंगजेबाचे पुत्र शहाजादा मुआज्जम व खवास यांनी पारगडावर हल्ला केला होता, परंतु इथल्या 500 शूर मावळ्यांनी त्यांचा पराभव केला. आजही या गडावर मालुसऱ्यांचे, शेलार मामांचे, माळवे, नांगरे, गडकरी यांचे वंशज राहतात. पारगडावर ढालो, माय, शिमगा, दसरा असे अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. इथे पारगड हेरिटेज रनसारखी स्पर्धाही होते. तर तुम्ही कधी व्हिजिट देणार आमच्या या पारगड किल्ल्याला?